आणतो परत तेच सांगणार.
देऊन मोकळा केला होता. परत अजून इकडून इकडून हे केलं. मग काल आपली मेकॅनिकल डिपार्टमेंटचीच मशिनरी होती, तहसीलदारांनी आणि पोलिसांनी परत उभा राहून सगळा हे करून घेतला.
हा,
तहसीलदार मॅडम जवळजवळ दुपारी बारा वाजेपर्यंत उन्हात इथं उभं राहून स्वतः करून घेऊन गेले.
नाही त्यांना धक्काच
आणि असं आहे त्यांचं.
आणि संबंधित पण बाकीचे होते.
हा.
तर याचा नकाशावर जर आला ना तर कोणी कुठे
नकाशावर करू आपण काहीतरी करू.
हे कॉर्डिनेट घेऊन
स्टे वगैरे काही मिळू शकणार नाही, परमनंट.
किमान आता जे मुळात नकाशावर असलेले रस्ते आहेत ते तरी हे
त्याच्यावर नकाशावर होणं गरजेचं.
बरं का पवार साहेब, हे नकाशावर होणं गरजेचं आहे.
करून देऊ. हे नकाशावर नसतील समजा तर गोष्ट वेगळी आहे.
त्या गट नंबर लिहून घ्या, दोनशे चाळीस रस्ता.
कसे घेता येतील त्याच्यासाठी नियोजन करावं.
येस येस.
नकाशावर असलेले तेवढेच करता येते.
करण्याशिवाय काही पर्याय नाही. पूर्वी बघा, निकम साहेबांचं डिपार्टमेंट अर्ज आला की मोजणी करून द्यायचं. सोमाजी नावाचा मोजणीधारक भूमापक आला तो एक प्रकारे मोजणी करून द्यायचा. ते लगेच जमीन मालक बाजूचा म्हणायचा, नाही नाही मी काही कोरलेलं नाही, माझ्याकडे काही आलेलं नाही, ही मोजणी माझ्या परस्पर झालेली आहे, मान्य नाही, मी पुन्हा अर्ज देतो. दुसरा माणूस लगेच अर्ज देणार, त्यावेळेस पुन्हा वेगळा नकाशा होणार. आमचे नकाशे कधी बदलायचे थांबतच नव्हते आणि त्याच्यामुळे अनेक शेतकऱ्याला कायम कोर्टाच्या किंवा कार्यालयांच्या फेऱ्या माराव्या लागत होत्या. आता या प्रश्नातून जर मार्ग काढायचा असेल तर आता रोवर मशीन सारखे एक चांगलं मशीन आलेलं आहे, जी जी I S location सह आपल्याला त्याच्यामध्ये नकाशे तयार करता येतात. आज नकाशे जे वाटप केलेले आहेत, आहेत का? हा, आता आपल्यातल्याच काही बांधवांना आज आपण नकाशा शेतामध्ये जाऊन तो मोजून दाखवून हस्तांतरित केलेला आहे माननीय आमदार साहेब आणि आमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये. तर या नकाशाचं जर साधं वाचन आपण केलं तर पिढ्यानपिढ्या पुन्हा मोजण्याची गरज पडणार नाही, अशा पद्धतीचा नकाशा आपण तयार केलेला आहे. आणि त्या माध्यमातून एक प्रकल्प अस्तित्वात आला आणि त्याच्यामधून अनेक आपल्या शेतकरी बांधवांचे आयुष्य घडलेले आहेत, काही उद्योगधंदे त्यामुळे अस्तित्वात आलेले आहेत, अनेक लोकांना रोजगार मिळालेला आहे. परंतु या सगळ्या विकासाच्या पाठीमागे जे मूलभूत घटक आहेत ते म्हणजे ज्यांच्या जमिनी या धरणामध्ये किंवा कुठल्याही प्रकल्पामध्ये गेलेले आहेत ते प्रकल्पग्रस्त असतात. त्यांचे ऋण इतरांनी कुणीही विसरण्याचं काही कारण नाहीये. मग ते शासनातले लोक असतील, लोकप्रतिनिधी असतील किंवा जे लाभार्थी लाभक्षेत्रातले लोक आहेत, या सर्वांनी त्याची जाणीव ठेवली पाहिजे. आणि त्या जाणीवेचा भाग म्हणूनच आपल्याला ज्या जमिनी शासनाने दिलेल्या होत्या त्या शासकीय गटामधली जमीन होती. या गावातली ही जमीन बघितली तर मला निकम साहेब सांगत होते की जवळपास पंचेचाळीस का अठ्ठेचाळीस एकराचा एकच गट आहे आणि तो जवळपास चाळीस शेतकऱ्यांना वाटप केलेला. आता या चाळीस शेतकऱ्यांना वाटप केल्यानंतर आम्ही काय दिलेलं होतं त्यांना, फक्त एक ताबा पावती दिलेली होती की तुम्हाला अमुक अमुक गटातील या गावातील या गटातील एवढं क्षेत्र तुमच्या प्रकल्पग्रस्त म्हणून तुम्हाला दिलेला. परंतु हा गट एकत्रित असल्यामुळे आणि तो गायरान गट असल्यामुळे त्याच्या काही मर्यादा होत्या. आता मर्यादा काय होत्या तर इतर शेत जमिनीला ज्या पद्धतीने आकार करून आकार दिलेला असतो, जमीन महसूल आकारला जातो, तर त्या जमीन महसूल जरी आपण काही देत असो शासनाला तरीही ज्यावेळेस आपण खरेदी विक्रीसाठी शासनाच्या कार्यालयात सब रजिस्ट्रारमध्ये जातो त्यावेळेस त्या आकारावरनं त्या जमिनीचं मूल्यांकन केलं जातं किंवा दर निश्चित करून दिला जातो. परंतु हा शासकीय गायरान गट असल्यामुळे याच्यावर आकार नव्हता, त्याच्यामुळे कुठलंही मूल्यांकन होऊ शकत नव्हतं. मूल्यांकन झालं नाही तर आपल्याला कर्ज मिळण्यामध्ये अडचण आहे, खरेदी विक्री करण्यामध्ये अडचण आहे, या अनेक अडचणीला आपल्याला सामोरं जावं लागलं. त्याचबरोबर दुसरा महसूल विभागाची सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो डॉक्टर साहेब, तो म्हणजे आमच्याकडे काही क्वासी ज्युडिशियल अथॉरिटी म्हणून अर्धन्यायिक स्वरूपाची प्रकरणं चालतात. कुठली प्रकरणं असतात ती? याच्यामध्ये सगळ्यात जास्त प्रमाण जर असतं ते म्हणजे हद्दी निश्चित करून देणं आणि त्याचे वाद सोडवणं, रस्त्याचे वाद सोडवणं. आता हे रस्त्याचे वाद सोडवत असताना एक बाब लक्षात येते, ते म्हणजे गावाचा नकाशा आहे, गावठाणाचा नकाशा आहे, परंतु आमचे पिढ्यानपिढ्याचे वाद काही मिटत नाही. प्रत्येकाला असं वाटतं की माझं क्षेत्र पलीकडच्यांनी कब्जात घेतलेलं आहे, अतिक्रमित केलेलं आहे, मी कुणाकडे गेलेलो नाही. या ठिकाणी.